ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण mahashivratri स्पेशल आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी तर जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला स्वामी सेवेची आवड असेल, स्वामींवरती श्रद्धा विश्व विश्वास असेल आणि जर तुम्हाला सुद्धा मराठी सणांची माहिती अचूक अशी तुम्हाला हवी असेल, आता प्रत्येक सणाला की आपल्याला पाहावं लागतं कधी मुहूर्त आहे, काय करायचं काय, तर ते तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण स्वामी समर्थांसंबंधीचे संपूर्ण व्हिडिओ अनुभव माझे मी स्वतःचे शेअर करत असते आणि आपल्या मराठी सणांची संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवरती शेअर करत असते आणि अगदी अचूक माहिती शेअर करत असते. तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला इतरत्र कुठेही जाऊन पाहण्याची गरज भासणार नाही. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच नक्कीच करू शकता. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय सगळ्या शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं, तर मी कालसुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की कुठल्या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहेत शिवांना प्रसन्न करण्यासाठी किंवा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी राशीनुसार कुठल्या राशीने कुठल्या वस्तू जर शिवलिंगावरती अर्पण केल्या तर त्याचा खूप चांगला परिणाम होणार आहे आणि महादेव आपल्यावरती लवकर प्रसन्न होणार आहे याची माहिती मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा पण होणार नाही आणि तुम्ही पटकन पाहून घ्या घ्याल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मेष आणि वृश्चिक अशी ज्यांची रास आहे, मेष आणि वृश्चिक, तर या दोन्ही राशींच्या लोकांनी शिवलिंगावर मसूर आणि लाल फुले जर अर्पण केली तर तुम्हाला त्याचा खूप छान लाभ मिळेल, महादेव तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतील. त्याचबरोबर तुम्ही थोडेसे गूळ देखील शिवलिंगावरती अर्पण करू शकता. त्यानंतर दुसऱ्या राशी आहेत वृषभ आणि तूळ. तर वृषभ आणि तूळ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर पांढरी पांढरी फुले आणि कापसापासून बनवलेला हार अर्पण करावा. त्यावर काही अत्तर वगैरे लावावे आणि तुम्ही शिवाला माव्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर मिथुन आणि कन्या. तर मिथुन आणि कन्या राशीच्या लोकांसाठी तुम्ही शिवजींवरती किंवा पिंडीवरती शिवांच्या हिरवं मूग आणि बेलपत्र वाहू शकता आणि तुम्ही कोणतेही हिरवे फळ जसे की पेरू ब हे भगवान शंकरांना अर्पण करण्यासाठी वापरू शकता. त्यामुळे तुमच्यावरती महादेवांची लवकरच कृपा होईल. त्यानंतर कर्क. तर कर्क राशीच्या लोकांनी पांढरी फुले आणि दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि शिवाला तांदूळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांसाठी सिंह स्नेह सिंह राशीच्या लोकांनी शिवाच्या पिंडीवरती, महादेवांच्या पिंडीवरती बाजरी किंवा गहू अर्पण करायचे आहेत. तुम्ही प्रसाद स्वरूपात गूळ देखील पिंडीपाशी नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्यानंतर धनु आणि मीन. धनु आणि मीन राशीच्या लोकांसाठी तुम्ही शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करू शकता आणि शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही त्यांना तांदूळ आणि हरभरा पीठ किंवा बेसनाचे लाडू देखील अर्पण करू शकता.
त्यानंतरच्या शेवटच्या दोन राशी म्हणजे मकर आणि कुंभ. या राशीच्या लोकांसाठी तुम्ही शिवलिंगावर काळे उडीद किंवा काळे तीळ अर्पण करू शकता आणि प्रसाद म्हणून शिवासमोर तुम्ही दहा बारा बदाम ठेवू शकता. तर अशा प्र प्रकारे ज्या बारा राशी आहेत त्या बारा राशींच्या म्हणजे राशीनुसार तुम्ही कुठल्या गोष्टी शिवांना अर्पण करायच्या याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. नक्कीच आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका किंवा हर हर महादेव लिहिलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना शेअर करा. तर चला आपण पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.